ह्या गणेशोत्सवाला जर विसर्जन करायचं असेल आपल्याला तर गणेशाचं विसर्जन त्या मूर्तीचं करूच, पण त्याचबरोबर आपल्या नकारात्मक विचारांचं, नकारात्मक भावनांचं हे पण विसर्जन करायचा प्रयत्न करूया. आणि मग आपोआपच या गणेशोत्सवात या विसर्जनानंतर आपल्यालाच आपलं एक नवीन वर्जन प्राप्त होईल. नमस्कार. गेल्या आठवड्यात एक नऊ दहा वर्षाचा मुलगा अनुभूतीमध्ये आमच्याबरोबर गप्पा मारत होता आणि गप्पा मारता मारता त्याला एकदम जाणवलं की पुढच्या आठवड्यात गणेशोत्सव आहे आणि तो एकदम भरभरून बोलायला लागला की आता गणपती येणार, मग आमच्या घरी पाहुणे येणार, मग माझे भाऊ बहिणी येणार, आम्ही खूप खेळणार, खूप मज्जा करणार, असं तो एकदम आनंदाने भरभरून सगळं शेअर करत होता. आणि मग बोलता बोलता अचानक तो त्यांनी पॉज घेतला. आम्ही म्हटलं काय रे, काय झालं? तो म्हणाला की जसं गणपती येतात तसं गण गणेश विसर्जन पण होतं आणि गणेश विसर्जनाला मात्र मला खूप त्रास होतो की मी खूप रोड रडतो, अगदी धाय मोकलून रडतो, मला खूप वाईट वाटतं, मला वाटत असतं की ह्या गणपतीचं विसर्जन झालंच नाही पाहिजे. मी माझ्या आईबाबांना गेल्या वर्षी सांगितलं पण की आपण गणेश विसर्जन नको करायला, माझा आईबाबा काही ऐकत नाही, तर आपण का गणेश विसर्जन करतो असा मला प्रश्न पडतो आणि मला खूप वाईट वाटतं. तर हा मुलगा जेव्हा बोलत होता ना त्याचवेळी मला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी गणेश विसर्जनाबद्दल एक विचार मांडला होता आणि तो विचार आठवला. तो विचार अतिशय सुंदर आहे, म्हणजे मी ॲक्च्युली तो शेअर करतो तुमच्याबरोबर, म्हणजे तुम्हालाही कळेल की एक्झॅक्टली तो विचार काय आहे. तर सावरकरांनी एका ठिकाणी हे नमूद केलं आहे, खरं तर तो कुठेच जात नाही, इथेच असतो. प्रतिष्ठापना, विसर्जन हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत. अनादी, अनंत आणि असीम अशा काळावर अधिराज्य गाजवणाऱ्यांना आपण काय बसवणार आणि आपण काय विसर्जित करणार. गणेश, महादेव ही सर्व तत्व आहेत सृष्टीतली. विसर्जन हे माणसांचं असतं आपल्यासारख्या, तत्व ही नेहमीच चिरंतन असतात. तर मित्रमैत्रिणींनो, सावरकरांनी अगदी मोजक्या भाषेत किंवा मोजक्या शब्दात हा विचार मांडला आहे विसर्जनाबाबत. तर खरोखरच ह्या गणेशोत्सवाला जर विसर्जन करायचं असेल आपल्याला तर गणेशाचं विसर्जन त्या मूर्तीचं करूच, पण त्याचबरोबर आपल्या नकारात्मक विचारांचं, नकारात्मक भावनांचं हे पण विसर्जन करायचा प्रयत्न करूया. आपला क्रोध, आपल्याला येणारा राग, द्वेष, मत्सर हे जे सगळे नकारात्मक भाव आहेत ते आपल्याला जास्त अस्वस्थ करतात. आपल्या इच्छा, आशा, आकांक्षा, अपेक्षा ह्यातनं जी अस्वस्थता येते ती यावर्षी आपण विसर्जित करायचा प्रयत्न करूया. आणि मग आपोआपच या गणेशोत्सवात या विसर्जनानंतर आपल्यालाच आपलं एक नवीन व्हर्जन प्राप्त होईल. आणि हे जे नवीन व्हर्जन असेल ते जुन्या व्हर्जनपेक्षा आपल्याला अधिक आवडणारं असेल, अधिक एफिशियन्सी प्रॉडक्टिव्हिटी वाढवणारं असेल. कारण आपलेच नकारात्मक विचार, नकारात्मक भाव हे आपल्याला खूप मागे खेचत असतात आणि त्याचं विसर्जन जर आपण करू शकलो तर आपोआपच जीवनाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन, एक नवीन आयाम आपल्याला कळेल. आणि तसंही मित्रमैत्रिणींनो, आपण दर चार पाच वर्षांनी आपला मोबाईल बदलत असतो, आपल्याला लॅपटॉपचं लेटेस्ट व्हर्जन हवं असतं, आपल्याला नवनवीन कपडे हवे असतात. मग हे सगळं वापरणारा जो माणूस आहे म्हणजे आपण स्वतः, तो का जुन्या व्हर्जनमध्ये सतत जगत असतो? त्याला नको का त्याचा व्हर्जन upgrade करायला? आणि हे व्हर्जन upgrade आपण ह्या गणेशोत्सवालाच करूया. आणि मित्रमैत्रिणींनो, तुमचं हे जे जुनं व्हर्जन आहे ते म्हणजेच त्यातल्या ह्या ज्या काही नकारात्मक विचार भावना आहेत त्याचं जर विसर्जन करताना तुम्हाला काही मदत हवी असेल तर अनुभूतीची टीम तुमच्याबरोबर स्ट्रॉंगली उभी आहे. कारण गेले अकरा वर्ष अनुभूतीमध्ये ह्याच सगळ्या दृष्टिकोनातनं काम केलं जातं आणि आपलं Best Version मिळवण्यासाठी सतत अनुभूतीमध्ये प्रत्येकजण तत्परतेने काम करत असतो, प्रयत्न करत असतं आणि त्याचबरोबर एकमेकांना सपोर्ट करत असतं. anubhuti घ्यायला नक्की या.